अशा या आमच्या मुलुंड पूर्ववरती या 58 एकरवरती धारावी पुनर्वसन करण्याचा घाट या सरकारने घातला आहे. म्हणजे मुलुंड पूर्वला या लोकांनी डम्पिंग ग्राउंडच बनवायचा घाट घातला आहे.
3.5-4 लाख जर धारावीतले लोक इकडे येणार असतील तर मुलुंडकर राहायला कुठे?
वरून धारावीचा प्रकल्पही आता मुलुंडकरांच्या डोक्यावर मारलेला आहे.
स्वतःच्या एरियामध्ये राहतो, म्हणजे म्हाडा कॉलनी. त्या आमच्या म्हाडाच्या एरियामध्येच ही जेवढी लोकसंख्या नाही आहे त्यापेक्षा जास्त लोकसंख्या जी आहे ती इथे या ठिकाणी थोड्या दिवसात येणार आहे.
धारावी पुनर्विकास प्रकल्पात धारावीतील नागरिकांचं मुलुंडमधील मिठागरांच्या जागेवरती पुनर्वसन केलं जाणार आहे, पण याला मुलुंडकरांनी तीव्र विरोध केलाय. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे जाणून घेऊयात.
मुलुंड पूर्व याचा जर तुम्ही भौगोलिक विचार केला तर मुलुंड पूर्व आमचा एक छोटासा भाग आहे मुंबईतला, जो वेल डेव्हलप्ड असा मानला जातो आणि याची लोकसंख्या ही केवळ 1.25 ते 1.5 लाख आहे मुलुंड पूर्वची. तुम्ही माझ्या मागे जर हा बघाल तर हा एक मोकळा भूखंड आहे जो 58 एकरचा आहे, जो मिठागरांचा आहे. जेव्हा 26 जुलैचा पाऊस झाला, जेव्हा संपूर्ण मुंबई तुंबली होती, जेव्हा परिस्थिती हाताच्या बाहेर गेली होती, तर या मिठागरांनीच मुलुंड पूर्वेला तारलं होतं, कारण इथे पाण्याचा निचरा होण्यासाठी त्याची मदत झाली होती. अशा या आमच्या मुलुंड पूर्ववरती या 58 एकरवरती धारावी पुनर्वसन करण्याचा घाट या सरकारने घातला आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याचं ॲग्रीमेंट सुद्धा झालं आहे. 319 करोड रुपये भरण्यात सुद्धा आलेले आहे. या 58 एकरवरती लाखो लोकांचं पुनर्वसन केलं जाणार आहे आणि इथून हाकेच्या अंतरावरती म्हणजे 100 मीटरवरती एक प्रोजेक्ट सुरू आहे PAP, तिकडे सुद्धा 40 ते 50 हजार लोकांचा भरणा केला जाणार आहे. म्हणजे मुलुंड पूर्वला या लोकांनी डम्पिंग ग्राउंडच बनवायचा घाट घातला आहे, कारण या डम्पिंग ग्राउंड इथून त्या डम्पिंग ग्राउंडवरती सुद्धा धारावी पुनर्वसनाचा घाट. म्हणजे मुंबईमधले तुम्ही विचार करा, धारावीतल्या इथून धारावी हे प्रचंड लांब आहे, इथली भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, तिकडची आर्थिक परिस्थिती वेगळी आहे. या सगळ्याचा विचार न करता आमच्या मुलुंडकरांवरती या लाखो लोकांचा लोंढा इकडे आणला जाणार आहे. त्याच्यामुळे इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती परिणाम होईल, इथल्या क्राईम रेटवरती परिणाम होईल, त्याच्यामुळे आमचा या सगळ्याला विरोध आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की मुलुंड पूर्वमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची एवढी कमी आहे, जी आहेत लोक 1.25 लाख साधारणपणे इथली पॉप्युलेशन आहे, त्यांना आत्ता असलेलं इन्फ्रास्ट्रक्चरच कमी पडतंय. आम्ही हायवेला जाताना एकच रस्ता आहे, ती हायवेला बाहेर पडताना कॅम्पस या सिग्नलपासून हायवेला पोचायला साधारणपणे 20 ते 25 मिनिटं सर्रास लागतात आम्हाला. ऑल्टरनेट रस्ता आम्ही इतके वर्ष मागतोय, म्हणजे माझ्या आठवणीत गेले 30-35 वर्ष आम्ही रस्ता मागतोय, तर आम्हाला सॉल्ट डिपार्टमेंटची जमीन आहे ते शक्य नाहीये अशी कारणं देण्यात आली. आता आज तीच सॉल्ट डिपार्टमेंटची जमीन अदानीला देताना या लोकांना या गोष्टीचा विचार नाही पडला. परंतु लोक आणा, पुनर्वसन करताय, या लोकांनी ज्या जमिनी गव्हर्नमेंटच्या होत्या किंवा काही भूखंड त्यांनी घेतलेले होते तिकडनं त्यांना त्यांच्या घरी परत पाठवण्याच्या ऐवजी त्यांना इकडेच पुनर्वसन करायचा हट्ट का? बरं, हा हट्ट पूर्ण करताना स्थानीय लोकांचा विचार तुम्ही कधी करणार? पण ह्याच्यामध्ये प्रशासन असो किंवा राज्यकर्ते असो, सर्वांकडनं आम्हाला निराशाच हाताला लागली आहे. आम्ही आज हा प्रश्न मांडत नाही आहोत, आम्हाला कळायला लागल्यापासून आम्ही हे सांगतोय की बाबा हे चुकीचं आहे, हे कमी करा. 7,500 फॅमिली जर या PAP प्रकल्पात येणार असतील, 3.5-4 लाख जर धारावीतली लोक इकडे येणार असतील तर मुलुंडकर राहायला कुठे? मग मुलुंडकरचं जर नाव आम्ही म्हटलं की नवीन धारावी होणार, तर त्यात वावगं काय झालं? हेच त्यांनी ठाण मांडलंय. आम्ही ते फक्त लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतोय. ते जेवढ्या लवकर इकडच्या लोकांना कळेल तेवढं लोक त्याच्यावरती आक्रोश त्यांचा स्पष्ट करतील, तर हे कदाचित थांबू शकतं. नाहीतर ह्यांचा घाट जो चाललाय, मोकळी जागा दिसली की तिकडे अदानी येतोय, हेच सर्वपणे आम्हाला दिसून येतंय आणि मुलुंडमध्ये आम्ही ते होऊन देणार नाही.
PAP किंवा धारावी हे दोन्ही प्रकल्प मुलुंड मध्ये येत असताना <clears throat> इलेक्शनच्या वेळेला स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी कॅम्पस हॉटेलच्या समोरच एक सभा घेतली होती. त्याचप्रमाणे आशिषजी शेलार हे सुद्धा मुलुंडमध्ये येऊन त्यांनीही सांगितलं होतं की हे दोन्ही प्रकल्प मुलुंडमध्ये येणार नाही आणि याची आम्ही दखल घेऊ. आशिष शेलार यांनी स्पष्ट सांगितलं होतं की हे दोन्ही प्रकल्प थांबवण्यासाठी ते स्वतः वकीलपत्र घेण्यासाठीही तयार आहेत, पण अजूनपर्यंत अशा प्रकारची कोणतीही गोष्ट सध्या झालेली नाही. वरून धारावीचा प्रकल्पही आता मुलुंडकरांच्या डोक्यावर मारलेला आहे. प्रशासन ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे लक्ष घालण्यात काही इंटरेस्ट नाही आहे त्यांना. ही पूर्णपणे मुलुंडकरांची फसवणूक आहे.
स्वतःच्या एरियामध्ये राहतो, म्हणजे म्हाडा कॉलनी, त्या आमच्या म्हाडाच्या एरियामध्येच ही जेवढी लोकसंख्या नाही आहे त्यापेक्षा जास्त लोकसंख्या जी आहे ती इथे या ठिकाणी थोड्या दिवसात येणार आहे. आणि मला असं वाटतं की जेवढी लोकसंख्या वेस्टर्न साईडला आहे त्याच प्रकारे आता आपल्या मुलुंड ईस्टमध्ये सुद्धा एवढी लोकं येऊन थाट मारणार आहेत. आणखीन आपल्या मुलुंडची अवस्था सुद्धा काही त्याच प्रकारे होणार आहे. ते मला असं वाटतं ते कुठेतरी फार वाईट आहे.
मुलुंड पूर्वेला जवळपास 40 ते 50 हजार धारावीकरांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. त्यासाठीच्या इमारतीचं बांधकामही सुरू झालंय. एकूण 6 इमारती बांधल्या जाणार आहेत. त्यातील 4 इमारती 27 तर 2 इमारती 35 मजल्यांच्या असणार आहेत. मुलुंडकरांनी मात्र हे पुनर्वसन म्हणजे मुलुंडला डम्पिंग ग्राउंड करण्याचा मानस असल्याचं म्हटलंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.